सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण, थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीण कुमार पानसरे, मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस.
कॉंग्रॅच्युलेशन वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
संगमनेरमध्ये एक महिन्यापासून मटका व्यवसाय बंद होता, परंतु आता हे अवैध मटका व्यवसाय पुन्हा एकदा जोमानं सुरू झालेत. अखेर पोलीस प्रशासन आणि मटका व्यावसायिकांचं सूत्र जुळलंय आणि या दोघांमध्ये सेटलमेंट झाल्याचं स्पष्ट झालंय. त्यामुळे पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांचा कोणताच वचक अवैध धंद्यांवरती राहिला नाहीये हे पुन्हा एकदा समोर येतंय. तसेच हे मटका व्यवसाय कसे चालू झाले याची चौकशी जिल्हा पोलीस अधीक्षक यांनी करावी अशी मागणी नागरिकांमधनं होतीये. संगमनेरमधील काही मटका चालकांकडनं पोलीस आणि पोलीस पथकाच्या होणाऱ्या त्रासामुळे आणि सतत हप्ते वाढवून मागण्याच्या जाचामुळे आम्ही मटका धंदा बंद करत आहोत अशी हवा करण्यात आली होती. मटका बंद केला आहे असं दाखवण्यासाठी काही दिवस मटका पेढ्या आणि टपऱ्या बंद करण्यात आल्या, मात्र छुप्या पद्धतीनं मटका देणं घेणं सुरूच होतं. त्यामुळे पोलिसांनी देखील मागच्या महिन्याच्या काळामध्ये अनेक वेळा संगमनेरमध्ये छापेमारी करून शहरामधील दोन मटका किंगवरती थेट कारवाई केली.
आणि त्यांना आरोपी केलं. हे छापे सातत्यानं सुरू होते. महिनाभर हा लपवाछपवीचा खेळ सुरू होता, परंतु आता सर्व सेटलमेंट झाल्यानंतर मटका पेढ्या पुन्हा सुरू झाल्यात. महिनाभरामध्ये अचानकपणे नगरच्या एल सी बीनं संगमनेर शहरामध्ये छापे टाकून मटका टपऱ्या चालवणाऱ्यांवरती गुन्हे देखील दाखल केले. अनेक वेळा पंटर पकडून कारवाई केली जात होती. पोलीस अधिकारी आणि पोलिसांच्या पथकाविरुद्ध महिनाभरापूर्वी गळे काढणाऱ्या मटका किंग मंडळींनी पुन्हा एकदा जोमानं संगमनेरमध्ये मटका अड्डे सुरू केलेत. नेमकं असं काय घडलं? गोलमाल है भाई सब गोलमाल है अशी स्थिती आता निर्माण झाली आहे. या मटका अड्ड्यावरती कुणी कारवाई करणार आहे की नाही हे येत्या काही दिवसामध्ये समोर येईलच. शावी शेख, सी चोवीस तास, संगमनेर.
धन्वंतरी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल. उपलब्ध सुविधा: मेडिसिन विभाग, पंधरा बेड्सचे सुसज्ज I C U, E C G, two D echo, P F T, अस्थिरोग विभाग, ॲक्सिडेंट, कृत्रिम सांधेरोपण, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, मणके विकार आणि शस्त्रक्रिया, सुपर स्पेशालिटी विभाग, plastic surgery, cancer surgery, neuro surgery, paediatric surgery, surgery विभाग, दुर्बिणीद्वारे तपासणी आणि शस्त्रक्रिया. Dhanvantari multi speciality hospital, Tajne Mala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर. फोन नंबर शून्य चोवीस पंचवीस बावीस पंच्याहत्तर चौऱ्याहत्तर तसेच बावीस पंच्याहत्तर पंच्याहत्तर. मोबाईल नंबर चौऱ्याहत्तर नव्याण्णव सतरा अडुसष्ट चौसष्ट.